नमस्कार, शिवशाही पैठणी पुणे शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आता पुणेमध्ये असलेले तुम्हाला मी प्युअर सिल्क साडीचे कलेक्शन दाखवतो, जे की कडियल पासून महाराणी, महाराणीपासून टिश्यू पदर, टिश्यू पदर पासून सेल्फ, आरपार, कलांजली, कुट्टू बुट्टा, मीना बुट्टा, मोठी बॉर्डर, छोटी बॉर्डर, ब्रॉकेट बॉर्डर, नारायण पेठ बॉर्डर, सगळ्या प्रकारच्या बॉर्डरच्या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहे पुणे शाखेमध्ये. तर पहिली साडी मी कडियलची घेतली, ही पंधरा एक हजारच्या आतली रेंजची साडी मी तुम्हाला दाखवतो आहे. त्यात yeolapaithani पण भरपूर प्रकार आहे, भरपूर कलर कॉम्बिनेशन आहे येवला येवला पैठणीमध्ये. हस्तकला आहे, टिश्यू आहे, डबल पदर आहे, सिंगल पदर आहे, डार्क कलरमध्ये आहे, लाईट कलरमध्ये आहे, धुपचावमध्ये आहे, सेल्फमध्ये आहे, खूप सारे प्रकारचे आहे. तुम्हाला मी एक एक शो करतोय, तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. पुणे शाखेला नक्की भेट द्या, लक्ष्मी रोड इथेच आहे. तर तुम्ही शॉपिंग करायचा विचार करता तर लक्ष्मी रोडलाच येतात, तुळशी बागापासून पण एकदम जवळ आहे. ही चंद्रकोरची आपल्याकडे कडियलची पैठणी आहे. जे ह्या पैठण्या सगळ्या युनिक युनिक तुम्ही ऑनलाईन मागवण्यापेक्षा तुम्ही समक्ष बघूनही घेऊ शकता. पुण्यामध्ये उपलब्ध आहे आपल्याकडे. शोल्डर मोर पैठणी पण आहे इथे. तुम्हाला आता लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी पुण्यावर येवल्याला जायची गरज नाही, तर पुण्या पुण्यामध्येच तुम्हाला शिवशाहीच्या ह्या सर्व प्रकारच्या पैठणी भेटून जातील. कडियलमध्ये बघा, प्युअर कडियल ही एक बघा. तर शिवशाही पैठणची भिशी पद्धतही सुरू आहे, तुम्ही त्याचा सहभाग घेऊ शकता. हे बघा, आता लग्न कार्यासाठी तुम्ही बस्ता विचार करत असाल, नवरीसाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही शिवशाही पैठणी पुणे शाखेला भेट द्या. प्युअर मध्ये तुम्ही बघितलंच, ही येवला महाराणी बघा, ही साऊथ महाराणी होती, येवलाची महाराणी बघा, महाराणी पैठणी. कलर कॉम्बिनेशन असेल टॉप, एकदम कलर कॉम्बिनेशन आहे. आणि मोराची बुट्टी आहे जी की सहसा लगेच उपलब्ध राहत नाही, मेक टू ऑर्डर असते. तर ह्या पण साड्या आपल्याकडे पुणे शॉपमध्ये अवेलेबल आहे. पुणे फिरायला जर तुम्ही कधी आलात दुरून कुठून तर पुण्याच्या ह्या शॉपला नक्की भेट द्या. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. शॉप जरा छोटा आहे साईजने, पण साड्या खूप गजब आहे. गुगल मॅपला तुम्ही रेटिंग वाचू शकता पुणे शॉपबद्दल. तर ह्या साड्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा आणि पुण्याच्या शॉपला शंभर टक्के भेट द्या. खूप खूप धन्यवाद.